नमस्कार, MG क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून तयार होणारी मिसळची थाळी कशी बनवायची ते पाहूया. कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायचे. आता त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचे जिरे, चिमूटभर हिंग, 7-8 पाने कढीपत्त्याचे आणि बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत 5 मिनिटं चांगला परतवून घ्यायचा. हे बघा, कांद्याला हलका सोनेरी कलर आलाय. आता यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो घालायचा. टोमॅटोमुळे मिसळला टेस्ट आणि कलर छान येतो. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आणि कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचा. हे पहा, आपला टोमॅटो शिजून मस्त मऊ झालाय. आता यामध्ये घरीच बनवलेले 1 चमचा लाल तिखट आणि 4 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. हा मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे, तो तुम्ही बघू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. कांदा लसूण मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, पण मिसळ म्हटलं की झणझणीत हवीच. आता सर्व मसाला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. मसाला परतून झाला की हा मसाला बाजूला करून तेलामध्ये 1 चमचा बेसन घालायचे. आपण इन्स्टंट मिसळ करतोय, यामध्ये आपण वाटण वगैरे काहीच घातलं नाही. बेसनामुळे याला बाइंडिंग येण्याचं काम होते. हे थोडे तेलात परतून मसाल्यात मिक्स करायचे. आता मसाल्यामध्ये मोड आलेली मटकी 125 ग्रॅम घालायची. मटकी मसाल्यामध्ये चांगली परतवून घ्यायची.
मटकी परतली की यामध्ये गरम केलेले पाणी घालायचे. गरम पाण्यामुळे मटकी लवकर शिजते आणि त्याला तर्री पण चांगली येते. मटकीमध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करायचे आणि कढईवर झाकण ठेवून मध्यम आचेवर 10 ते 12 मिनिटं शिजवण्यासाठी ठेवायचे. 12 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढायचे. हे पहा, आपली मटकी मस्त शिजली आहे आणि रस्साही खूप मस्त आला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे व ते मटकीत व्यवस्थित मिक्स करायचे आणि 5 मिनिटं मंद आचेवरती मिसळ शिजवायला ठेवायची. यामुळे मिसळला छान तर्री येते. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपली मस्त तर्रीदार मिसळ रस्सा तयार आहे. चला आता मिसळ सर्व करूया. कशी वाटली मिसळ थाळी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.